नमस्कार. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याविरुद्ध निवडणूक आयोगानं गुन्हा दाखल केला आहे. यवतमाळ येथे प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर सभेत आंबेडकर बोलत असताना पुलवामा घटनेबद्दल बोलण्यास मनाई करणाऱ्या निवडणूक आयोगाला आमची सत्ता आल्यास दोन दिवस कारागृहात टाकू असे आक्षेपार्ह विधान केले होतं. या विधानानंतर यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी गुन्हा नोंदवला अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. यवतमाळच्या दिग्रस येथे पुलावा पुलवामा हल्ल्यात चाळीस सैनिक गमावल्यानंतरही बेजबाबदार पंतप्रधान मोदींना पुन्हा सत्ता देणार का असा सवाल त्यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी पुलवामा हल्ल्याबाबत आम्हाला न बोलण्याचे निवडणूक आयोगाकडून कसे सांगू शकतं? आपल्या संविधानात प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दे देण्यात आले आहे. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार देण्यात आला आहे. जर सत्तेत आलो तर निवडणूक आयोगाला दोन दिवसासाठी जेलमध्ये टाकू असं त्यांनी म्हटलं होतं. या विधानानंतर त्यांच्या विरुद्ध दिग्रस पोलीस ठाण्यामध्ये कलम पाचशे तीन, पाचशे सहा, एकशे एकोणनव्वद अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आंबेडकरांनी माझ्या निवडणूक आयोगाची विधानाला मुद्दा बनवले जात असल्याचं म्हटलंय.